हॅलो मित्रांनो, मिनी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, हे बघा, मी मामाअर्थचं फेसवॉश वापरते. आता कंटिन्यू 10 दिवस झाले हा फेसवॉश मी वापरते. मला खूप छान असा रिझल्ट मिळाला आहे. ह्याचे बेनिफिट मी तुम्हाला आज सांगणार आहे कसे आहेत ते आणि मी कसं वापरते हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. आणि मला खूप छान रिझल्ट मिळाला आहे म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते हा व्हिडिओ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही दिवसातून दोनदा तरी फेसवॉशचा वापर करू शकता. हेल्दी फ्रेश चेहऱ्यासाठी त्वचा आतून चांगली असायला हवी, म्हणूनच त्वचेला खोलवर पोषण देणाऱ्या या फेसवॉशचा वापर तुम्ही नक्कीच करा. Mamaearth या लोकप्रिय ब्रँडचा हा व्हिटॅमिन सी फेसवॉश तुमच्या रोजच्या वापरण्यासाठी एक अत्यंत उत्तम पर्याय आहे. या व्हिटॅमिन सीसोबत हळदीचा वापर केला आहे. Mamaearth Ubtan फेसवॉशने त्वचा उजळण्यास मदत होते. स्किनवर खूप छान असा ग्लो येतो. शिवाय त्वचेतील डाग कमी होऊन रंगही एक समान दिसतो. यूज करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर प्रथमतः आपला चेहरा स्वच्छ करून घ्यावा. स्वच्छ करून घेतल्यावर थोडीशी क्रीम घ्यायची, सगळीकडे लावायची. थोडंसं पाणी घ्यायचं आणि स्किनवर थोडं लावायचं आणि मस्त असा मसाज करायचा. बघा मी कसा मसाज करते. हा म्हणजे हे फेसवॉश आहे ना, स्क्रबसारखं आहे आणि त्यामुळं मसाज पण करायचा, म्हणजे असे ब्लॅकेट्स वगैरे निघून जातात. तर बघा मी कसा मसाज करते. 5 मिनटं मसाज करायचा, 10 मिनटं लगेच चेहरा धुवून घ्यायचा, पुसून घ्यायचा. मग तुम्हाला काय रिझल्ट मिळतो आहे हे मला नक्कीच कमेंट करून सांगा. मला खूप छान रिझल्ट मिळाला आहे म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवला आहे. चला तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि खूप सपोर्ट करा. बाय बाय मित्रांनो.